नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना देण्यासाठी राज्य शासनाने काल एक जी आर निर्गमित करून दोन हजार एकेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी दोन मोठ्या अपडेट आले आहेत. मित्रांनो, आज किंवा उद्या या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता वितरित केला जाणार आहे. तसेच मित्रांनो, पुढील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यावेळेस एकदा सहा हजार रुपये जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, हे सहा हजार रुपये कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिले अपडेट आहे नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना लवकरात लवकर देण्यासाठी काल निधी मंजूर करून पुढील दोन दिवसात म्हणजेच मित्रांनो आज किंवा उद्या या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा लाभ मिळतो त्या सर्व एक कोटी पंधरा लाख लाभार्थ्यांना हा चौथा हप्ता देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरे अपडेट पहा. जे शेतकरी पीएम किसान योजनेचे लाभार्थी असून सुद्धा त्यांना मागील सतरावा हप्ता मिळालेला आहे, परंतु नमो शेतकरी महासन्मान योजनेचा मागील एकही हप्ता मिळालेला नाही, त्यांना मागील हप्ते सुद्धा मिळणार आहेत. तर मित्रांनो, या नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि या योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.